आसवांच्या पावसात या माझ्या पहिल्या कविता संग्रहामधली बालकविता आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे शाळा सुरू झाली. शाळा सुरू झाली, चला शाळेला जाऊ. शाळा सुरू झाली, चला शाळेला जाऊ. अ आ इ ई आपण पाटीवर लिहू. हातामधली लेखणी फिरवीत राहू. हातामधली लेखणी फिरवीत राहू. अक्षर आपलं येईल वळणदार. अक्षर आपलं येईल वळणदार. शाबासकी देतील आपल्याला सर. शाबासकी देतील आपल्याला सर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कवी मारोती काळबांडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.